सगळ्याच बायकांना सासरी त्रास असतो असं नाही बरं का. तर बायांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही लहान मोठ्या जी संसारातल्या गोष्टी असतात, तुमच्या नवरा बायकोतल्या गोष्टी असतात, नवरा बायकोतले वाद असतात, ते माहेरी सांगू नका. कारण काय होतंय, यामुळं तुम्ही स्वतःच तुमच्या नवऱ्याच्या नजरेत उतरताय. नवरा जर तुमच्यावर खूप प्रेम करत असेल, मग घरात लहान मोठ्या गोष्टी होत असतात. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की नवरा फक्त माझाच आहे, माझ्या नवऱ्यानं फक्त माझंच ऐकलं पाहिजे, माझ्या नवऱ्यानं त्याच्या आईबापाला नाही बघितलं पाहिजे, आईबापाची सेवा नाही केली पाहिजे, तो नेहमी फक्त माझ्याच आरी राहिला पाहिजे, काही ठिकाणी ह्या प्रकारामुळे पण संसार मोडतात. तर अशा पोरींना मी सांगते, तर माहेरी कधीही घराणं करू नका. कारण माहेरचे चार लोक तुम्हाला चांगलं सांगणारे असतात, तर चार लोक भडकवणारे असतात. तुम्ही माहेरी घराणं नवऱ्याचं करताय, शेजारी पाजारी नवऱ्याचं घराणं करताय, मैत्रिणीपाशी नवऱ्याचं घराणं करताय, मग त्याच्यातले चार लोक असतात तुमचा संसार टिकावा म्हणणारे, तर चार लोक असतात तुमच्या संसाराची वाट लावणारे. त्यामुळं तुमच्या नवरा बायकोत चार भिंतीच्या आत भांडण झालेलं असेल तर नवरा बायकोनी मिटवायला शिका. आणि कसं असतं, नवऱ्याला जाणीव असते की आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी काय कष्ट केले, आपल्या भावानं आपल्यासाठी काय केले, त्यामुळं तो कुठंतरी त्यांच्यात गुंतून पडलेला असतो. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्यावर अक्षदा पडला, तुमच्या आईबापानं हुंडा गुंडा भरपूर दिला म्हणजे नवरा विकत घेतला, असा अर्थ होत नाही. तर तुम्हाला तो संसार करण्यासाठी, संसाराचा गाडा चालवण्यासाठी, तुम्ही दोघांनी सुखानं राहावं ह्यासाठी तुमच्या आईबापांनी तुम्हाला सगळं काही दिलेलं असतं. आणि यामध्ये जर तुम्ही संसार सोडून आईबापाकडे जाऊन राहिले तर तुमच्या आईबापाची बी इज्जत जाणार आहे. आणि तुमच्या नवरा बायकोचा तमाशा तुम्ही आईबापाला सांगत राहिले तर तुमची स्वतःची पण किंमत तुमच्या आईबापापाशी कमी होणार आहे. विषय कसा असतो, तुम्ही ज्या वेळेला आईबापाला हे घराणं सांगताय त्या वेळेला तुमची भाऊजई घरात असते. आणि भाऊजई पुन्हा काही वेळा काय म्हणणार, आईबाप जर तुमच्या भाऊजाईला काय बोलले, हा तुझी लेक किती शहाणी आम्हाला माहिती आहे, तू लेकीला भरपूर भरवती की, किंवा तुझी लेक भी इथं येऊन घरानं सांगतीच की, ही प्रकार वारंवार घडत जातात आणि त्याचा त्रास तुमच्या आईबापाच्या म्हातारपणी तुमच्या आईबापाला होतो. आणि शेवटी तुमची भाऊजाई म्हणणारच झाली की तुमची पोरगी लय गुणाची नाही म्हणून तर ती तिथं नीट राहत नाही, तिच्या नवऱ्याशी भांडती, घरानं करती, सासूसासऱ्याची भांडती. म्हणून कधीही तुमच्या सासरमधले जी भांडणं असतात क्षुल्लक कारणाची, ती कधीच माहेरी सांगू नका. हा, तुम्हाला जर खरंच खूप त्रास होत असेल तर या गोष्ट ठीक आहे.